Belagavi ತಾಲೂಕಿನ ದಾಮಣೆ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿರುವ ಬೋರ್ವೆಲ್ ನೀರು ತುಂಬಾ ಕೊಳಕಾಗಿದೆ, ಕುಡಿಯಲು ಯೋಗ್ಯವಿಲ್ಲ ಎಂದು ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಆರೋಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಹಲವಾರು ದಿನಗಳಿಂದ ನೀರು ಹೊಲಸಾಗಿದೆ. ನೀರು ತಿಳಿಯಾಗಿರದೆ ಕಲುಷಿತ ಮಿಶ್ರಿತ ನೀರು ಬರುತ್ತಿರುವುದರಿಂದ ಜನರು ಆತಂಕಕ್ಕೆ ಒಳಗಾಗಿದ್ದಾರೆ.
आता पंधरा दिवस झाले बघा, संडास उलटी, पोट चावून संडास व्हायले मा स सर्व्यांना. आणि डॉक्टरकडे नेले तर पण आठ आठ दिवस हे माणसं चांगलं होईनात. हे काय तर बी ह्याच्यावर चांगलं हे नळ तरी चांगलं करावं, नाही तर काय तर बी करावं बघा हे. नाही तर असंच माणसाचं काय बी झालं असलं तर माणूसच खराब झालं तर काय करणार?
ಹಲವಾರು ತಿಂಗಳಿಂದ ಒಂದೇ ಜಾಗದಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದರಿಂದ ಕಲುಷಿತಗೊಂಡಿದೆ. ದಾಮಣೆ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬೋರ್ವೆಲ್ ನೀರೊಂದೇ ಜನರಿಗೆ ಆಸರೆಯಾಗಿದೆ. ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ನೀರಿನ ಮೂಲ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ. ಕುಡಿಯಲು, ಬಟ್ಟೆ ಒಗೆಯಲು, ದನ ಕರುಗಳಿಗೆ ಕುಡಿಯಲು, ಇನ್ನಿತರ ಬಳಕೆಗೆ ಇದನ್ನೇ ಉಪಯೋಗಿಸಲಾಗ್ತದೆ. ಅನ್ಯ ನೀರಿನ ನೆಲೆಯಿಲ್ಲದೆ ಈ ನೀರನ್ನೇ ಬಳಸುವುದು ಜನರಿಗೆ ಅನಿವಾರ್ಯವಾಗಿದೆ.
आम्ही पण नव्हतो गावाला गेलेलो काल. मग काल आल्यावर मी जाता जाता तिथं बघितलो आणि हे काय लिहिलं आहे म्हणून वाचलो. मग पाणी प्यायचं नाही म्हणून आमच्या मालकांना रात्री सांगितलो मी आणि फिल्टरचं पाणी आणा जावा म्हणून. हां, फिल्टरचं पाणी आणले त्यांनी. खरं इथे ह्याच्या मागे कधी बघितले नाही त्यांनी.
ह्याच्या आधी ह्याच्या आधी हेच पाणी वापरत होतो.
हेच वा पाणी वापरत होतो मी ह्याच्या मागे.
कधीपासून चालू आहे हे प्रॉब्लेम?
हो प्रॉब्लेम आता पहिला स्टार्टिंगला म्हणल्या माझ्या मालकाला लागलेलं. हं नाही तक्रार केलं असं काय तर पाणी पिऊन, मग तळाचं पाणी पिऊन, आंबे खाऊन असं काय तर झालं असणार म्हटलो आम्ही. हां, आम्ही सांगायलो आहे गटरा काढा, आम्हाला हे करून द्या, म्हणजे सोय करून द्या. पाच सहा वर्ष झाली सांगायलो आहे आम्ही.
तसंच चालू आहे.
हो, असंच चालू आहे. आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो.
मग हे
ಕಲುಷಿತ ನೀರು ಕುಡಿಯುತ್ತಿರುವುದರಿಂದ ಜನರನ್ನ ರೋಗಗಳ ಭೀತಿ ಕಾಡುತ್ತಿದೆ. ಸರಿಯಾಗಿರದ ನೀರಿನಿಂದ ಕೆಲವು ಜನರು ಕುಡಿಯಲು ಹಿಂಜರಿಯುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನೀರಿನ ಅಗತ್ಯ ಜನರಿಗೆ ಇದೆ. ನಿತ್ಯ ಬಳಸಲು ನೀರು ಬೇಕೇ ಬೇಕು. ಕೆಲವು ಜನರು ಬೇರೆ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಹೋಗಿ ನೀರು ತಂದು ಕುಡಿಯುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನೀರಿನಿಂದ ಹರಡುವ ರೋಗಗಳು, ಕಲುಷಿತ ನೀರಿನಿಂದ ಹರಡುವ ಸೂಕ್ಷ್ಮ ಜೀವಿಗಳು, ವೈರಸ್ಗಳು ಅಥವಾ ಪರಾವಲಂಬಿಗಳಿಂದ ಉಂಟಾಗುವ ಕಾಯಿಲೆಗಳಿವೆ. ಜನರು ಮಲ, ರೋಗಕಾರಕಗಳು ಅಥವಾ ಇತರ ಮಾಲಿನ್ಯಕಾರಕಗಳಿಂದ ಕಲುಷಿತಗೊಂಡ ನೀರನ್ನು ಸೇವಿಸಿದಾಗ ಅಥವಾ ಅದರೊಂದಿಗೆ ಸಂಪರ್ಕಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ಈ ರೋಗಗಳು ಸಂಭವಿಸಬಹುದು ಎನ್ನುವ ಆತಂಕದಲ್ಲಿದ್ದಾರೆ.
आहे का?
हो, खरंच आहे. सगळ्यांनी घेऊन जायलेत की नाही, त्याच्यामध्ये सगळं दिसाले ते. त्यांनीच आम्हाला बोलालेत की किडे आलेत म्हणून पाणी पिऊ नका म्हणून, असं लोक सांगालेत.
हा, मग ही गटरमुळं तर त्रास चालू आहे की पाण्यामुळे आजार चालू आहे?
सगळं कशाबद्दल ते काय माहिती नाही. वट्ट ते पाणी तरी जात नाही का नाही, तिथेच थांबलेलं आहे ते गटरचं पाणी. काल करून गेले बघा ते, कसं पाणी तसंच आहे, तर वरचा वरचा कचरा तेवढं काढून गेलेत, काल लावून गेलेत. काल पाणी पण स्टेटिंग लागून गेलेत आणि हां आणि फोटो पण काढून गेलेत. झालं पंधरा दिवस झाले बघा. काल हां काल येऊन सांगून गेले पाणी पिऊ नका, स्टेटिंगला नेतो म्हणून असं सांगितलं मी सांगितलं. कालच सांगितलं मी तसं. हे जवळजवळ ह्या कोपऱ्याला तरी हाय, आतमध्ये पण आहेत आजारी.
आणि आता आणि काय थोडे जरा कमी झालं आहे. आमच्या घरात आमच्या दोन मुलग्याला, त्यांना वडिलांना झालेलं.
इथे तर दांडगी संडास बी लई लोकासनं लागले बघा इथे.
पा
पाण्याचा प्रॉब्लेम हुकोच होय, त्यात कायमच असे हुले.
कोण येऊन काढत नाही?
कोणच काढत नाही, इकडे बी काढत नाही आणि हे बी जात नाही पाणी.
विचारलं नाहीत का?
पंचायतीवरती येत्यात, तेवढंच चौकशी करतात आणि गप्पूच विचारत नाही. म्हणून आम्ही इथल्या एवढ्या माणसाने काय करतलं?
ह्या पाण्यामुळे तुम्हाला काही त्रास होतोय?
त्रास होईलच की आता संडासनं लागलंय बघा इथे.
ದಾಮನೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಈಗಾಗಲೇ ಗ್ರಾಮದ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿರುವ ಬೋರ್ವೆಲ್ ನೀರು ಕಲುಷಿತಗೊಂಡಿದ್ದು ಕುಡಿಯಲು ಯೋಗ್ಯವಿಲ್ಲ ಎನ್ನುವ ಫಲಕವನ್ನ ಗ್ರಾಮದ ತುಂಬ ಅಳವಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ದಾಮನೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಇಲ್ಲಿನ ಜನರಿಗೆ ಪರ್ಯಾಯ ನೀರಿನ ಟ್ಯಾಂಕರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಸಬೇಕು ಎಂಬುದು ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಒತ್ತಾಯವಾಗಿದೆ. Vinod Kolkar, K M M Kannada news, Belagavi.